नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Cook with Ashwi या मराठी कुकिंग चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण एक उपवासाचा पदार्थ करणार आहोत. साहित्य म्हणाल तर अगदी हाताच्या बोटांवर मोजण्या इतकेच.
आई, मस्त छान कुरकुरीत झाले.
नक्की का?
हो.
Upavasache Bites करण्यासाठी लागणारं साहित्य आहे 1 कप वरई मिक्सरमधून 1 ते 2 वेळा फिरवून घ्यायची, म्हणजे असा बारीक रवा तयार होतो. 2 मीडियम साईज बटाटे उकडून किसून घ्यायचे. 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक चिरून, अर्धा इंच आलं बारीक किसून, चवीनुसार मीठ, 1.5 कप पाणी आणि तेल. असा बारीक रवा काढून घ्यायचा. साधारण 1.5 कप पाणी आपण यात गरम करून घेऊया. पाणी उकळेपर्यंत आपण एक ट्रे ग्रीस करून घेऊया. तेल तूप काही लावा. पाणी उकळलं, वरई ह्यात घालायची आणि चवीनुसार मीठ. मीठ छान मिक्स झालेलं आहे. झाकण ठेवून एक 5 मिनिटं ह्याला वाफ देऊया. वाफ छान आलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. उकळलेला बटाटा घालून हे मळून घेऊया. आवडत असल्यास चवीनुसार थोडी साखर घातली तरी चालेल. आता हे बटाटा आणि वरईचे तांदूळ असे सगळे मिक्स करून घ्यायचे. त्याच्यामध्ये एक छान घट्ट गोळा झाला पाहिजे. असा एकजीव गोळा करून घ्यायचा आणि गरम गरम असताना तो ट्रेमध्ये सेट करून घ्यायचा. हाताला थोडं तेल लावा. असं हे प्लेन करून घ्यायचं. ह्याचे बाईट साईज कट काढायचे आणि तळून घ्यायचे. असं सेट झालेलं आहे. आपण आता हे अपसाईड डाऊन करून काढून बघूया. आपण बाईट साईजमध्ये कट करून घेऊया. जर तुम्हाला कुठला शेप हवा आहे त्याप्रमाणे कट केलं तरी चालेल. अशा प्रकारे शेजारी आपण तेल तापवून घेऊया आणि हे तळून घेऊया. 2 मिनिटांनी हे पलटी करायचं. असे गोल्डन ब्राऊन तळून काढायचे.
असा क्रंच आला पाहिजे.
आहे ना सोपा मेनू? कशी वाटली रेसिपी कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.